लोहा कंधार मतदारसंघाच्या कर्तबगार निस्वार्थी प्रामाणिक समाजकार्य करणाऱ्या शिवशाहू फुले आंबेडकर विचारांच्या वारसदार असणाऱ्या मतदारसंघात शेतकरी कामगार पक्षाच्या महिला प्रदेशाध्यक्षा तथा सामाजिक कार्यकर्त्यांच्या ममता सागर लोहा कंधार मतदारसंघाच्या व गोदा मन्याड खोऱ्याच्या भूषण ठरल्या गेलेल्या मतदारसंघाच्या मायमाऊली आयर्न लेडी आमच्या मार्गदर्शिका प्रेरणास्थान आशाताई शामसुंदर शिंदे यांना वाढदिवसानिमित्त निरोगी दीर्घायुष्याच्या अनंत शुभेच्छा.
ममता सागर आशाताईंना लोहा कंधार मतदारसंघासह नांदेड जिल्ह्याचा सर्वांगीण विकास करण्यासाठी निरोगी आणि उदंड दीर्घायुष्य लाभो हीच आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना.
शुभेच्छुक शेतकरी कामगार पक्षाचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष अवधूत शिंदे, शेतकरी कामगार पक्षाचे जिल्हाध्यक्ष बालाजी सातकर, शेतकरी कामगार पक्षाचे लोहा तालुकाध्यक्ष नागेश पाटील खांबेगावकर, शेतकरी कामगार पक्षाचे कंधार तालुकाध्यक्ष अवधूत पेटकर, शेतकरी कामगार पक्षाचे शहराध्यक्ष महेश पिनाटे, शेतकरी कामगार पक्षाचे अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष शेख शेरूभाई.
ज्ञानेश्वर चोंडे, माजी सभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती कंधार, स्वप्नील पाटील उमरेकर, सभापती, खरेदी विक्री संघ लोहा, श्यामअण्णा पवार, उपसभापती, खरेदी विक्री संघ, समन्वय समिती सदस्य सिद्धू पाटील वडजे, नवनाथ बनसोडे, राम पाटील गोरे.